फोडली.
हाँ। तेरे खोपड़ी में कितना टेंशन है तेरे को मालूम है क्या? सुबह से मैं पाक मार रहा हूँ, मछली का दाना भी नहीं है और वो मछली का क्या हुआ पूछ रहा है बार बार, समझा ना? भैया भैया काटता नहीं भैया, भैया बचाओ भैया, काटता नहीं भैया, भैया बच गए भैया, भैया। पूरी बाबा ये पहुंच गया,
पहुंच गया.
गाड़ी ऊपर से गया और नीचे सो गया, लेकिन पहुंच गया. पूर्ण का नीचे में
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता आज आलेले आहेत कोपरीला, virar कोपरीला मासली पकडण्यासाठी. काका वगैरे आलेले आहेत, कपिल काका वगैरे, ते पुढे गेलेले आहेत आखे घेऊन chimbori पकडायला. आणि मी आणि सचिन काका आणि यश आम्ही पाठवून आले गाडी घेऊन. मी पाक घेऊन आलेला आहे, बॅगेतच बॅग ठेवले. आणि हा बघा यश. आणि नजारा बघा गाईस, काय वाटतो बघा, इकडून पाऊस सुद्धा आलेला आहे. ही खाडी आहे, बोटी वगैरे असं लावलेल्या आहेत वरती. आणि आम्ही आता चाललेले आहेत पुढे, कारण काका त्यांच्या साईडला आहेत. आता सचिन काका वगैरे येतो पाठवून गाडी घेऊन. तर चला दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा. तर गाईज पूर्ण इकडे पाणी वगैरे भरलेलं आहे, तुम्हाला दाखवतो हे बघा. हा काय गाईज, इकडे जाली वगैरे लावलेली आहे ह्या साईडला, आणि ह्या साईडला पूर्ण पाणी भरलेलं आहे. ह्या साईडला पूर्ण पूर्ण पाणी भरलेलं आहे. ही तुम्हाला समोर दिसते ते पटरी आहे समोर, आणि तिकडेच काका त्याने तिघजणी तिकडेच जाली वगैरे टाकायला लागल्यात चिमुऱ्याची. आता आम्ही पण चालल्यात. आता बॅगेत पाग वगैरे आहे, तो आता काढूया आणि तिकडे बघूया काय भेटते आपला आम्हाला. तुम्हाला नक्की दाखवू आम्हाला काय भेटते आता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. आयुष मित्रा कुठे आहे तू? गाईस, ते बघा काका वगैरे तिकडे आहेत. आयुष आहे त्या साईडला. सचिन तर येणार तर अजून
दिसत पण नाही काका.
गाईस, काका तिकडे अजून गाडी घेऊन येत नाही. आम्ही पूर्ण रस्ता पार केला, अजून ते काका वगैरे आले नाही.
हा बघा आमचा आयुष.
आणि आयुष, चला जाऊया आता. त्यांना आपण विचारूया खेकड्याची जाली वगैरे टाकली की नाही, आपण त्यांना विचारून घेऊया आणि आपला पाव वगैरे काढूया, तुम्हाला दाखवतो. चला
पाऊस सुद्धा खूप भरलेला आहे बघा. हे जीवदानी आईचं डोंगर. हे बघा ट्रेन चालले.
गाईज, तुम्हाला नजारा कसा वाटतो कमेंट मध्ये सांगा आणि आम्ही सुद्धा कसे दिसतात आहेत नक्की सांगा.
बघा वारली दिसतात, वारली.
वारली.
<laughs> वारली. हे बघा ट्रेन.
गाईज बघा काय नजारा दिसतो, पाणी पूर्ण भरलेलं आहे इकडे आणि आता पाऊस सुद्धा आलेला आहे आणि आमचा मोबाईल आता भिजणार आहे, खराब होणार आहे.
तर आयुष, आखे किती टाकलेले आहेत तुम्ही सांगतील?
चला गाईज, आयुष काय आणलेलं आहे?
35.
आखे 35 आखे टाकलेले आहे.
35 आखे म्हणजे चिंबोरीची झालं 35.
ह्यो कोण हा? किती माकड. तर काही चला तुम्हाला दाखवतो पुढे. तो बघा एका साईडला तो पाग मारताय, गावातलाच आहे इकडे पाग मारायला लागलाय. चला आता आम्ही सुद्धा आता पाग वगैरे मारून घेऊया. खांद्यात पॅक करते.
ही जी तुम्ही पटरी बघता ती वैतरणा म्हणजे डहाणू साईडला जाणारी पटरी आहे ही. हे बघा.
ए मामा,
<laughs> ती आपली नाही बाबा, ती आहे दुसऱ्याची.
आम्ही पित नाही बाबा. हा साप पिऊन पिऊन बाग लागला, मी उलट्या करत होता ना.
ते आमचं दगड गिगड डोकं फोडून
डोकं फोडू काय चाल.
पहिला
तर काहीच आता आम्ही सुद्धा पाग वगैरे मारणार आहे. काका वगैरे तिकडे कुठे कुठे गेलेत त्या माहिती नाही अजून. ते आखे टाकायला गेलेत पुढे आणि ही khadi आहे. तर आता आम्ही पाग वगैरे मारून घेणार, तुम्हाला दाखवतो. तर बघूया काय भेटतंय. आणि आम्ही याच्या अगोदरच आखे वगैरे टाकून ठेवले तिकडे.
पुन्हा आम्ही YouTube चॅनलवर धीरज मेहेर आणि मी त्याचा काका सचिन मेहेर. आज आम्ही अर्नाळ्याच्या गावातून आले बाहेर क्रॅब पकडण्यासाठी आणि आमचे फक टाकलेले आहे पूर्ण. आता बघूया, आम्ही पागाण्यासाठी सुरुवात करणार आहे. त्याच व्हिडिओ छान व्हिडिओसाठी तुम्ही
थोडे गडबडलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण सवय लावून घेऊ. त्यांनी सुद्धा व्हिडिओ बनवणार आहेत आता. आता टाक ना टाक. गाईस तर कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो पुढे. दाखवतो आता काय भेटणार आहे आपण. आखे वगैरे दाखवतो तुम्हाला कुठे टाकलेत कुठे नाही. चला.
मामा मामा चड्डीवरती घेतो मामा.
पट्ट्याल मामा यो पट्ट्याल मामा
खट्याल मामा आहे.
होता नहीं लगना चाहिए और से इंटरनेट पे आया है छुपा का बाबा.
<laughs>
काय ते बघा काका, आताच पाऊस आला आणि काकाने रेनकोट घातला, आम्हाला असेच ठेवलेले.
ठेव ना.
ठेव त्याला, ठेव त्या साईडला ठेव. काकांचं चाकणं वगैरे काका घेऊन आलेले आहेत आणि आम्हाला काय नाही आणलं. आम्ही उपाशी राहणार आहेत आज.
हा
गाईस तर चला आता
आपला बॅगीनी पाक काढून घे.
पाक काढू.
हा काढून घे.
चला गाईस तर आपला पाक वगैरे काढून घेऊया. तुम्हाला दाखवतो आमचा पाक रंगीबिरंगी आम्ही घेतलेला आहे. गाईस तर आपला सणसणीत कलर वाला फुल हा बघा पाक आपला माझ्याशिवाय मोठा दिसतोय. आहा. हे पिशवी ठेव ना.
होय.
आपण सुद्धा पाक मारून बघूया काय येते आपल्याला नाही.
आणि पाऊस गेलेला आहे तर मला रेनकोट काढण्याची संभावना.
कट मार लागेल. पहिले मी उद्घाटन करतो.
अरे
चला गाईज आपली सुरुवात झालेली आहे पाक मारायला.
म्हणजे काय, हे आपला पागवाला घेतलेला आहे आपण. आपण आपला पागवाला बघू पाग कसा मारतोय हो.
आता बघूया आता आपल्याला पागामध्ये काय भेटणार आहे की नाही. तुम्हाला मी दाखवतो. मी पहिल्यांदाच आलेला आहे इकडे khadi. आता काय भेटणार आहे, कारण की समुद्रामध्ये काहीच मच्छी नाही म्हणून आम्ही खाडीमध्ये आलेले आहे.
नाही तर आम्ही दर्यातच मारतात पाग.
चिपकोल आहे. तर चला गाईज तुम्हाला दाखवतो पुढे. आता आपल्याला पाग मारून तुम्हाला मी दाखवणार आहे
आम्ही म्हणजे खाडीला कसं पाग मारायला जमतोय.
जमतंय की नाही, कारण समुद्रामध्ये एका साईडला पाणी चाललेलं असते आणि इकडे वाकड तिकडे चाललेलं असते. ते बघूया.
ही बघा khadi ना, नवीन रेल्वे ट्रॅक सुद्धा बांधत आहे इथे.
मठीवर
रेल्वे ट्रॅकवर आलेले आहेत हे बघा. डहाणू साईडला जाणारी रेल्वे ट्रॅक आहे. हा बघा दादा चालला आहे, ते काका
पाणी रेल्वे सांगतो ना
वगैरे आहेत तिकडे. ते बघा त्यांनी टाकल्यात आता आखे. हे बघा,
जोरान बोल आवाज नाही.
हा बघा, हो ट्रेन आली आहे
काय रे गण्या,
आलेली आहे.
वाटते आणि ट्रेन आलेली आहे.
ट्रेन आली ना, घेऊन जा तुला ती ट्रेन. या साईडला झालं. हे बघा khadi मित्रांनो.
I I I I I.
मित्रांनो
तर काकानी दादा मासले आहे का बघायला लागल्यात.
मारून मारून
हे बघा चिंबोर.
मारून इकडे चप्पल घेऊन.
चप्पल त्याला केलं.
तर दादा आता पाग मारायला गेलाय. तो बोलतो एक पाग मारून बघतो मी, काय येते काय नाही ते समजेल. काका बोलले जा बघ, म्हणजे आपल्याला तसं समजेल कसं काय काय येते काय नाही. तर बघू आता दादा कसा पाग मारतो. हे बघ कसं उभी आहे. और ये
पसरव जाऊन.
पसरव. हा चांगला पाग मारलेला आहे आपल्या दादानी. अच्छे खासे खिलाडी है.
अच्छी कशी खिलाडी पंजामा.
पाणी जाम आहे खाडीत. हो कोलबी.
आपल्या बागान कोलबी जाम आहे. कोलबी आहे बघ, ते कोलबी भेटशील.
दादा पाकिस्तो बघू.
बघूया आता काय आलंय का.
काय आलंय का आता समजेल आपल्याला पागामध्ये. काही नाही, फक्त एक दगड आलाय.
कोलबी बस सफेद आहे दिखे ना जमनी.
हा, अयू गेली.
सफेद कोलबी आहे.
हे बघा खाडीतली डोल. आयो ऊ मच्छर संविधान.
जॅकेट खूप तापलेलं आहे, एकदम कडक उन्हाने चटके सुद्धा लागत आहे मला.
काय रे गण्या? काय करू?
तर आपण थोडे पुढे जाऊया, इथे काय समजलं नाही, पुढे जाऊन बघू आपण.
काय इकडे फक्त कोलबी येते छोटी छोटी.
नाही, माकलं बघ.
ही कोलबी आली.
आणि हे बघा.
गाईस, हे बघा.
टायगर कोलबी सांगतात त्याला. टायगर.
टायगर कोलबी आलेली आहे आपल्याला.
टायगर कोलबी यायला सांगतात. तर पहिलं उद्घाटन झालेलं आहे आपलं.
हे बघा गाईस.
हे बघा.
कुठली?
अरे.
हे बघ टायगर. गाईस, हे बघा आपला टायगर कोलबी आलेली आहे मस्त अशी. साईज बघा मोठी आहे भरपूर. हे बघा गाईस.
मस्त सिम ब्लॉक क्लॉक क्लिक चुक्स.
घे. पिशवी बॅगेनच ठेवली की नाही?
पिशवी तर पिशवी. शाबास.
चला गाईस, आता बघूया.
पाग मारलेला आहे.
पाग मारलेला आहे पण.
शाबास.
दुसरा पाग. ए पडला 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 पडला. चिखल जाम आहे इथे, हे बघा.
आणि गाईस, आमच्याकडे पिशवी नसल्या कारणाने आम्ही कोलबीसाठी बॉटल घेतली आहे.
बॉटल घेतलेली आहे.
बघूया तर दुसऱ्या भागामध्ये समजेल आपल्याला काय येते ते.
तर बघूया आपल्या दुसऱ्या पागामध्ये काय येते.
लिगिंग का या मिनी कोलबी.
बाटली कापू आपण. तर दुसरी एक कोलबी आलेली आहे आपल्याला.
आले कोलबी आले. मोरी आला मोरी.
नाही, मोरी आलेली आहे.
हा मोरी. गाईस बघूया फायनली दुसऱ्या भागात.
काय दगडा चिंबोर आहे बारका. काय बघा छोटे चिंबोर आलेला आहे इकडे. मोरी आले.
मोरी कुठे गेली?
आणि हे बघा
हे बघा, ही मोरी इथे लपले.
ही बघा सफेद कोलबी पण आलेली आहे, पण आपण ही लहान असल्यामुळे घेणार नाही, आपण परत
सफेद कोलबी पण आलेली आहे बघा छोटीशी.
यांना आपण सोडून देऊयात खाडीत.
पाण्यात.
हे बघा गाईज मोरी आलेली आहे, याला आम्ही मोरी सांगतात. हे बघा पिशवी
पिशवी नाही
गाईज नायडा.
ना येडा ना शाना असं.
हे बघा झेब्रा क्रॉसिंग नायडा.
धीरज एवढा या साईडला, धीरज
हा
याला पण आपण सोडूयात.
साईडला चालतंय का?
पुढे चला, हे घे, हे घे आपली पिशवी घे.
चलो आपण दुसरा पाक मारायला जायचं आपल्याला दुसऱ्या साईडला.
चला गाईज चला पुढे जाऊया.
तर चलो, दादूस उतरलाय खाली.
ती काठी जाऊन दे पहिली. आणि मालगाडी आलेली आहे, तेलगाडी.
मालगाडी ये जा करतातच. हे बघा, दादा पाग उचलायला लागलाय. तर हा दादानी पाग मारायला घेतला. हा मारला. शे थोडा वाकडा तिकडा बसला पाक त्याच्यामुळे. <clears throat> आता दादा पाक खेचायला लागलाय. <coughs> बघूया आता ह्या पागामध्ये काय ते आपल्याला.
हा पहिला
पाग अडकलाय.
हे देव देव पाणी नाही जास्त, काय घाबरू नका, देव देव फाडू नका बघ.
पाग अडकलाय दादाचा. हे बघा
येऊ कमी नाही ते घाबरते का?
नाही ना का सर्दी तो
देव देव
कुठं अडकला काय समजत नाही. तर तो पाण्यामध्ये खाली जायला नाही बघेल कुठं अडकलाय.
फाडू ना फाटला का आपला खपका घेऊन गेला. घुस थोडा पाण्यामध्ये, पायाशी उर पायाशी.
क्या क्या ये खांदा भी जमना है.
पाग निघला, आता तो खेचेल परत बाहेर.
कोलबी बिलबी आहे ना आली का?
आता ह्या बघा सुद्धा काय नाही आलं.
काय नाही आलं?
काय माहिती काय दिसते का?
फक्त कचरा आणि कचरा चाललेला आहे हा बघा.
अजून दिसली वरती.
कचरा कचराचा निसता कचडा.
वरती.
गाईस, तर चला आम्ही आता दुसऱ्या जागेवर चाललेले आहेत. इथे काहीच भेटलं नाही, फक्त एक कोलंबी आलेली मोठी आणि एक ते काहीतरी आलेलं लक्षात नाही मला.
मोरी.
मोरी. चला पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो. चला.
<laughs> पडलेला आता. आता बघू या पागात काय येते आपल्याला.
इकडे 15 आकडे, 15 आकडे एक chimbori ना.
कधी?
आता.
काय नाही आलं?
15 आखे काय नाही.
गटार आहे.
कटर आहे.
ऑटो मार.
तर बघू ह्या पागाला काय ते. कुछ तो आया है, आया है कुछ तो.
आलं. काय कोलबी नाही उरली? चक्कन काय वाजलं?
मावरो तो.
दगडे आले.
लकडी की काठी.
हे बघा आमची बुट्ट बघा कशी वाटतात आहे.
गाईज, यांची बुट्ट बघा, हे बघा.
ही चिखलानी बनवलेली बुट्ट आहेत आमची
आव.
आणि पूर्णपणे सेफ्टी आहे या बुट्टामध्ये,
काय लागत नाही, दगड पण नाही लागत.
दगड सुद्धा लागत नाही आणि वास मारत आहे.
बुट्ट नवीन कंपनीतून घेतला आहे, डायरेक्ट रेडीमेड.
रेडीमेड.
चला आपण दुसऱ्या जागेवर जाऊ. आता काका गेलेला आहे पाक मारायला. हे बघा. हो, चांगलाच पाक मारलेला आहे काकानी. हा पाक अडकलेला आहे. आता दादाला खाली जायला लागेल. छाती एवढं पाणी आहे. आता दादा पूर्णच ओलो होईल, म्हणजे ओला होईल असं.
दगडाला काटून बघ इथेच ना. अरे
आयल्या ते बोर आम्ही काय फुगलाव काय.
यांचं पाणी यायला लागतं. बरोबर. ते शिकू लागेल पाहिलं
उतरला आपला भाऊ उतरला. आता बघू किती पाणी आहे.
आयलं ते काय भेटलंय का?
एक पाय नाही की गाठला.
गाठला डायरेक्ट.
गाठला त्याला, गाठला की तर त्याला पुढे जाय.
आणि पाणी कमीच आहे.
आणू नका दिलो.
काय रे दिनेश भाऊ?
काय मिळलंय का?
कोलफल आहे, कोलफल.
कोलफल.
कोलबी कोलबी.
कोलबी कोलबे नाही येडा. हे बघा.
तर आता खेकडे वगैरे भेटलेले आहेत छोटे छोटे. हे बघा, तीन चार भेटलेले आहेत आपल्याला.
हो अंगते पागवाला तो.
दादाने आता पाग मारला. आता बघू काय येते या पागाला.
ते बघ ब्रिजच्या बरोबर, ते बघ खालती, ते बघ, ते बघ, ते बघ खालती आलेला आहे छान निवती का मुली आहे.
हा. तर दोन चिंबोरे आल्यात आम्हाला. हे बघा, हा मोरी निवट्या लिहिला आहे एक आणि चिंबोराला आहे.
हो, काय मी पिशवी घे ना.
ए, बॉटल कुठं टाकल्या ना तुम्ही?
तुम्ही गाडीनी बॉटल मारली.
ए आयुष, कुठं आहे तो? इथं बघ, इथं बघ. गाडीवरची बॉटल घेऊन ये बॉटल.
गाईस, हे बघा, आता काका चालले आहेत पाग मारायला. अकरा. गाईस, तर आता काका पाग मारणार आहेत इकडे ह्या साईडला. पहिले सुद्धा आम्ही इकडे आलेले, पण तेव्हा सुद्धा 2-3 कोलबी भेटलेले आणि 2 चिंबूर आलेले तेव्हा. आता बघा काका परत पाग मारतोय. परफेक्ट. तर गाईस, आता बघू काय येते आपल्याला, काय भेटते.
किसको बोला तू? साला ने बाबू मुझे साला ने हाँ, तेरे खोपड़ी में कितना टेंशन है तेरे को मालूम है क्या? सुबह से मैं पाग मार रहा हूँ, एक मछली का दाना भी नहीं है और वो मछली का क्या हुआ पूछ रहा है बार बार, तू समझा ना? तू ला रे बाबा ला.
गाईज, आम्ही कधीपासून बसले,
हे आलेले आहे.
ए तकरा मावरे ती मी ती बॉटल दे.
आम्हाला काय भेटलंच ना. आखे वगैरे उचलून आले. काका त्यांना भेटलं chimbori जरा.
बापा रे बापा, तू नहीं समझेगा रे मेरी बात को, अगर समझा ना हो तो मिल जाए मेरे को रात को.
नाही.
दवाई है रे बाबा, दवाई.
दवाई जाईल.
आम्हाला काहीच भेटलं नाही. आता यशला पाठवलं डबा आणायला, तर भुर्जी आणि चपाती आणली त्यांनी. आता बघू, आता काका त्यांच्याकडे चालले आम्ही डबा घेऊन. तर बघू आता काय काका त्यांना काय भेटलं अजून माहिती नाही, तर बघू तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो. आता घरी सुद्धा निघणारच आम्ही. चालून चालून पाय दुखायला लागले पूर्ण, कारण की दगडावर पूर्ण पाय चालायला सुद्धा जमत नाही मला. दाखवतो तुम्हाला त्यांना काय भेटलंय chimbori वगैरे. ते बोलत होते की दोन भेटले आहेत मोठेच खेकडे म्हणून. आता बघू, दाखवू तुम्हाला. चला.
सांगितलं ना आरामात वाटाय क्या ऐकलं केलं ना मैं.
मारला म्हणा.
नुसतेच का भरताना वाटावे नाही का हेच का
ए एकदा आवाज.
viral होऊन व्हिडिओ डायरेक्ट. हा आमचे काका टाटा बाय बाय.
गाडी गिरली गेला यो.
ए गाडी चाललंय का?
तुम्हीच घाबरता नाही, निजत नाही का मग काय होतं काय नाही त्याला गाडी उशी नाही काय ते लागते का लागे नाही
ओटा ती.
कपिल द्या.
ओटा ती शांती.
ते यमाया बघ, यमाया फोन बंद आहे ते बघ, तेव्हा ते निसतात.
मला माहिती पण लाईट गेलती तिच्या बहीण फोन वाटावेन मी. पुढे बाबा ये बोझ गया,
पोहोच गया.
गाड़ी ऊपर से गया और नीचे सो गया, लेकिन बोझ गया.
सामान लागेल मामा.
उभरू का नीचे मी हाय निजला का हा काय ना असं.
गांड होकलेन मग.
एक भयंकर बघ बघ काय रे.
गाईज, तर आताच जेवण वगैरे झाले. आज मी भुर्जी आणलेली आणि चपाती होती आणि आताच जेवण वगैरे झाले आणि काका वगैरे गेल्यात आतमध्ये आखे उचलायला, चिंबुऱ्या लागले की नाही बघायसाठी गेल्यात आतमध्ये. इकडे मोबाईल आहे म्हणून मला बाहेर ठेवलं आहे की लक्ष द्यायला कोण नाही, कारण की पटरीवरून कोण ना कोण चालत वगैरे येतात त्यासाठी. हे बघा मागे काका वगैरे गेल्यात आतमध्ये. आता बघू काय भेटते, कारण ते आता येतील तेव्हा समजेल काय chimbori भेटल्यात की नाही भेटल्यात. तुम्हाला दाखवतो नक्की. तर बाकीचे इकडे आहेत, दाखवतो तुम्हाला काय भेटले. मित्रांनो हे बघा chimbori भेटलेत आम्हाला.
छोटी छोटीच आहेत, एक मोठा आहे ह्याच्यामध्ये हे वाला. अजून बाकीचे गेलेत आता आतमध्ये. आता जेवण वगैरे झाले म्हणून ते आताच गेलेत बघायला काय chimbori वगैरे लागलेत की नाही. तर दाखवतो तुम्हाला पुढे.
टुसल्या मारता है.
हे उघडलेलं आहे.
चल ले ले बाबा इसको.
बांधील ना तरी सावी नाही ते.
नाही ते सगळी.
चप्पल घ्यायची का?
त्या का त्या तेच कर.
थांब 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 मामा, काय ना फांगडे तोडू.
हॅलो, हा जेवायला ना आता जेवीला का जेविले नाही का जायला नाही का मग काय ते
बोन पांगडो.
मग काय ते सबंध जेवील नाही का? हा झालं सबंध वरलं तर
कोण आहे बे?
इधर आना रे बाबा, गर्दी नहीं करने करे.
नाही नाही,
आतंका दुसरा नाम बाबू भाई.
आता आम्ही तर कोणची तरी आमची कोणची तरी होडी घेतात, होडी बारकी
<laughs> भैया भैया काटता नहीं भैया, भैया बचाओ भैया, काटता नहीं भैया, भैया बच गए भैया, भैया
होडी घेऊन त्याची जातात ना आता म्हणे होडी त्याला आहे ते शिकले आहे त्या काय जायला का आम्ही तर चोऱ्याला का लागले ना आरून ठेवाय परत खायला
भैया काट के दिखा भैया, भैया लाख में काट भैया,
अरे बांध तरी त्याला, बांध तरी त्याला.
तू या समोर म्हणे येशील का तुम्ही वाटत पाशे
काट के दिखा भैया, कास्टिंग मार के दिखा भैया.
बघ पुरे धीरज बघ.
जा अंदर जा, बुला इधर को, ये बाबा बाहर निकल रहे,
ठेव.
इधर को आ जा तू.
ए मनीष, फलती घेऊन ये, फलती एक फलती आहे ना फलती, इकडे बघ
<laughs> ए भैया ओली
राजा,
आता खाय गाली.
तेरा वचन न खाली ओली
राजा, अरे फलती घेऊन या, फलती दुसऱ्या होडीतली.
इधर आ जा रे ओली,
हा हा सचिन चला पुये तंबक बिंबक तैलाच गेला लगे.
ओली ओली तू बन गई जॉली, ओली कोड ओली ओली कोड की देखो ओली ओली नहीं कुछ बोली.
चला तर काय, आता आम्ही घरी निघतात आहेत. खूप टाइम झाला, थोडीच खेकडे वगैरे भेटल्यात. आता निघतात आहेत घरी, कारण की आता 4-5 वाजल्यात. आता इथून घरी पोचता पोचता 6 वाजतील. तर चला निघतो आता घरी.